पतित पावन संघटनेच्या वतीने विभाग नियंत्रण अधिकारी, राज्य परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय येथे अहमदनगर शहरातील तारकपूर बस स्थानकास राजर्षी छत्रपती शाहू महाराज व माळीवाडा बस स्थानकास महात्मा ज्योतिराव फुले व स्वस्तिक चौक बस स्थानकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव द्यावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी पतित पावन संघटनेचे शहर अध्यक्ष गोरक्षनाथ सोनवणे, उपाध्यक्ष नितीन सुराणा, परेश घुगरे, हिरगुजे दिनेश, घनश्याम बोडखे, संतोष परदेसी, अनिकेत भंडारी आदी सर्व अधिकारी व पदाधिकारी सर्व उपस्थित होते.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. आज पतित पावन संघटनेच्या वतीने राज्य परिवहन मंडळाच्या विभागीय कार्यालयात एक निवेदन देण्यात आले. निवेदनाचा संदर्भ असा होता की आपल्या नगर शहरात तीन बस स्थानके आहेत. तिन्ही बस स्थानकात त्यांच्या परिसराच्या नावावरून नावे देण्यात आले. उदाहरणार्थ जसे की तारकपूर bus stand, Maliwada bus stand आणि स्वस्तिक चौक बस स्टँड. आमची पतित पावन संघटनेच्या वतीने आणि तमाम नगरकरांच्या वतीने अशी मागणी आहे की या तिन्ही बस स्थानकास महामानवांची नावे देण्यात यावी. उदाहरणार्थ तारकपूर बस स्थानकास राजर्षी शाहू महाराज, अं, माळीवाडा बस स्थानकास महात्मा ज्योतिराव फुले आणि स्वस्तिक बस स्थानकास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी नावे द्यावीत. आम्ही असे निवेदन अ, मुख्यमंत्री साहेब व परिवहन मंडळाचे अ, परिवहन मंत्री श्री एकनाथ शिंदे यांनाही पाठवणार आहोत. सदर अ, निवेदनाच्या प्रती या शहरातील सर्व पक्षाच्या अध्यक्षांना आम्ही पाठवणार आहोत. सदर आमच्या मागणीची दखल जर परिवहन मंडळाने घेतली नाही किंवा सरकारने घेतली नाही, तर आम्ही तीव्र आंदोलन करू.